Mumbai मध्ये आता लवकरच Bike Taxi सुरू होण्याची शक्यता आहे, कारण राज्य सरकार त्यासाठी आता सध्या हालचाली करताना पाहायला मिळते. सोबत सार्वजनिक वाहतूक सुविधा देणाऱ्या ओला, उबरसह रॅपिडो सारख्या Bike Taxi संस्थांना एकाच नियमावली अंतर्गत आणण्याचा विचार केला जातोय. सरकार लवकरच यासाठी नवा निर्णय घेणार असल्याची सुद्धा माहिती मिळते.
खाजगी संस्था ज्या आहेत त्या खाजगी संस्थांना प्रत्येकाकडे वेगवेगळी नियमावली आहे, प्रत्येकजण वेगवेगळ्या नियमानुसार वागत आहेत आणि त्याचा फटका मात्र सर्वसामान्य प्रवाशांना बसतोय आणि त्यामुळे सर्व खाजगी जे वाहतूक करणारे, प्रवाशांना वाहतूक करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांना एकच नियमावलीमध्ये आणण्याचा maharashtra च्या परिवहन खात्याचा निर्णय आता आम्ही करतोय आणि त्याचा फायदा प्रवाशांना होणार आहे.
तर काय आहे Bike Taxi, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. खाजगी प्रवासी वाहतूक पुरवठादार कंपन्यांसंदर्भात धोरण ठरवणार. खाजगी कंपन्यांना एकाच परिवहन नियमांतर्गत एकत्रित आणणार. धोरणामध्ये प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य देणार. बाईक चालवण्यासाठी महिला चालकांनाही प्राधान्य दिलं जाणार आणि त्याचबरोबर रोजगार वाढीला सुद्धा प्राधान्य दिलं जाणार.